नमस्कार मित्रांनो, मी सचिन आपलं स्वागत करतो Sachin Gaikwad तंत्रज्ञानाचे शिक्षण पर्व या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सन 2025-26च्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक या शाळांच्या संच मान्यतेसाठी स्कूल पोर्टलवर व स्टुडंट पोर्टलवर मुख्याध्यापक लॉग इन करून ही माहिती आपल्याला अद्ययावत करायची आहे. या संदर्भातला सरल पोर्टलवरील संच मान्यता फॉरवर्ड कशी करायची याबाबतचा एक व्हिडिओ ऑलरेडी आपण यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. परंतु त्यावेळेस एक महत्त्वाची माहिती आपल्याला फॉरवर्ड करायची होती, त्यावेळेस स्कूल पोर्टलवर व्यवस्थित अपडेट नसल्यामुळं आपल्याला मुख्याध्यापक स्कूल पोर्टलचं लॉग इन करून शाळेचं मीडियम व अनुदान प्रकार निश्चित करून तो फॉरवर्ड करायचा होता. तसंच स्टुडंट पोर्टलला जाऊन सुद्धा ही माहिती तपासून आपल्याला विद्यार्थी माहितीसुद्धा फॉरवर्ड करायची होती. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती आपण संपूर्ण स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीनं फॉरवर्ड करायची आहे, मुख्याध्यापक लॉग इनला जाऊन शाळेचं मीडियम व अनुदान प्रकार कसा फॉरवर्ड करायचा याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण आपल्या लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरचं क्रोम ब्राउझर या ठिकाणी ओपन करून घेतोय. तिथे गेल्यानंतर आपल्याला सरलची जी वेबसाईट आहे education.maharashtra.gov.in याला सर्च करायचं आहे. ह्या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे जाऊन आपण डायरेक्ट या पेजवर येऊ शकाल. इथे आल्यानंतर आपल्याला या विभागीय लिंक्सला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम इथे जेवढे पोर्टल दिसत आहेत त्यातील आपल्याला सर्वप्रथम स्कूल पोर्टल आपल्याला निवडायचं आहे. स्कूल पोर्टलला निवडल्यानंतर इथे लॉग इन ID आणि पासवर्ड जो काही असेल तो आपल्याला टाकायचा आहे. आपला लॉग इन ID हा आपला शाळेचा UDISE number असणार आहे आणि संच मान्यतेसाठी किंवा आपण शाळेसाठी स्कूल पोर्टलसाठी जो काही पासवर्ड ठेवलेला असेल तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. पासवर्ड जर आपला विसरला असेल तर या ठिकाणी फॉरवर्ड पासवर्ड करून आपण या पासवर्डला पुन्हा मिळवू शकाल. आणि जरी समजा तिथे काही अडचण आली असेल तर आपण क्लस्टर लॉग इनला म्हणजेच केंद्र प्रमुखांच्या लॉग इनला जाऊन तिथे हा पासवर्ड रिसेट करून डिफॉल्ट पासवर्ड आपल्याला घ्यायचा आहे, कॅपिटल G guest 123 आणि शिफ्ट दाबून 123 अशा पद्धतीनं पासवर्ड टाकून इथे लॉग इन करायचा आहे आणि तो पासवर्ड रिसेट करून इथे लॉग इन करायचा आहे. आता आपण पासवर्ड टाकलेला आहे आणि याला लॉग इन करणार आहोत. आपलं लॉग इन सक्सेसफुल होताना आपल्याला दिसतंय. अशा पद्धतीनं आपल्याला आपल्या शाळेचा लॉग इन पेज या ठिकाणी आलेला दिसेल. आता सर्वप्रथम आपण इथे जर पाहिलं तर आपण इथे होम मेनूला जर क्लिक केलं तर आपल्याला हे जो होम मेनू आहे हा आहे असा दिसेल. त्यानंतर बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये आपण ऑलरेडी ही बेसिक इन्फॉर्मेशन यापूर्वीच फायनलाइज केलेली आहे, त्यामुळे इथे आपल्याला काहीही करायचं नाही. परंतु जी माध्यमनिहाय आणि इयत्तानिहाय जी माहिती आपल्याला फॉरवर्ड करायची आहे आणि इथे स्टँडर्ड वाईज एड वाईज डिव्हिजन याला जर आपण क्लिक केलं तर आपल्याला करिक्युलमचं स्टेटस UDISE पोर्टलला जाऊन बदला अशी एक सूचना यापूर्वी येत होती, परंतु त्या सूचनेवर आज अपडेट झालेला आहे आणि ही सूचना किंवा तिथलं जे करिक्युलमचं जे स्टेटस आहे ते जिल्हा लॉग इनवरून चेंजेस केलेलं आहे किंवा अपडेटमध्ये चेंजेस झालेले आहेत. त्यामुळे आता हा जो एरर आहे हा एरर आता इथे निघून गेलेला आहे. त्यामुळे जर आपण डिव्हिजन ऑब्लिक एडला जर क्लिक केलं, standard wise aid wise division याला जर क्लिक केलं तर आपल्याला तो एरर गेलेला आहे आणि अशा पद्धतीनं पुन्हा आपल्याला एक पेज या इथे आलेलं दिसेल. सर्वप्रथम आपल्याला इथं स्टेटस जे पाहतोय आपण ते इथे पेंडिंग दिसत आहे आणि इथे स्टँडर्ड वाईज एड वाईज जे डिव्हिजन दिलेलं आहे इथे सगळ्यात हा जो पहिला मुद्दा आहे इथे आपल्याला आपल्या शाळेची संपूर्ण माहिती दिलेली आहे. इथे कोड दिलेला आहे, UDISEचं नाव दिलेलं आहे, मॅनेजमेंट दिलेलं आहे, करिक्युलम प्रायमरी स्टेटस इथे स्टेट आलेलं आहे. पहा, यामुळे आपल्याला यापूर्वी इथे एरर येत होता, तो एरर ॲटोमॅटिक या ठिकाणी गेलेला आहे किंवा जिल्हा स्तरावरून किंवा राज्य स्तरावरून हा एरर काढून घेतलेला आहे. आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे आपल्याला आपल्या शाळेशी संबंधित दिसतील, त्या व्यवस्थित चेक करून घ्यायच्या आहे. यामध्ये जर काही बदल असेल तर आपण तो वरिष्ठ पातळीवर BOना कळवून इथले जे बदल असतील ते जिल्हा लॉग इन मार्फत कॉम्प्युटर प्रोग्रामिंगला कॉन्टॅक्ट करून हे इथे काही लोअर क्लास किंवा हायर क्लासमध्ये सुद्धा चेंजेस असतील तर ते आपण व्यवस्थित पाहून घ्यायचे आहे, कारण एकदाच ही संच मान्यता फॉरवर्ड झाल्यानंतर आपल्याला पुन्हा काही करता येणार नाही. त्यामुळे जर हे करण्या अगोदरच इथे काही प्रॉब्लेमॅटिक असेल तर आपण हे अगोदरच जिल्हा स्तरावरून तालुका स्तरावरून बदलून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. इथे सर्वप्रथम आपण सर्व मुख्याध्यापक स्कूल पोर्टलला लॉग इन ला शाळेच्या इयत्ता व तुकडीची माध्यम व अनुदानाचा प्रकार, शिफ्ट इत्यादी माहिती नोंद करण्याची सुविधा करण्यात आलेली आहे. सदर माहिती संच मान्यतेसाठी उपयोगी असून याची माहिती प्राधान्याने नोंदवावी. सर्व इयत्ता व तुकडी माहिती अपडेट केल्याशिवाय सदर फॉर्म फायनलाइज होणार नाही. तसेच सोबत तुकडीच्या अनुदान प्रकाराची शासन मान्यता अपलोड करणे अनिवार्य आहे. शाळेचे मॅनेजमेंट, इयत्ता, तुकडी, बोर्ड, करिक्युलम व माध्यम यांची माहिती UDISE प्लसमधून दाखवण्यात आली आहे. सदर माहितीमध्ये तफावत असल्यास सदर माहिती प्रथम UDISE plus पोर्टलमध्ये अपडेट करावी, नंतर सदरच्या फॉर्मची माहिती भरावी व फायनलाइज करावी. आपल्याला जर इथे काही चेंजेस असतील तर सगळ्यात पहिलं आपल्याला UDISE plus पोर्टलवर ही माहिती बदलायची आहे आणि ऑटोमॅटिक ती तिकडली माहिती हे दोन्ही पोर्टल इंटिग्रेट झाल्यामुळे ती माहिती ऑटोमॅटिक इकडे फ्लॅश होईल. इथे युजर मॅन्युअल सुद्धा दिलेला आहे, या युजर मॅन्युअलचा वापर करून सुद्धा आपण ही माहिती कशी भरायची हे पाहू शकता.
थोडंसं खाली आल्यानंतर आपल्याला इथे स्टँडर्ड दिसेल, परंतु इथे कोणत्याही पद्धतीचा टॅब ॲक्टिवेट नाही. त्याखाली आपल्याला UDISE प्लसची जी स्ट्रीम दिसती ही स्ट्रीम दिसेल. त्यानंतर इथे मीडियम वगैरे एवढा असा डॅशबोर्ड दिसतो. इथे आपल्याला स्टँडर्ड दिसत आहेत, डिव्हिजन दिसत आहेत, इथे स्ट्रीम नाही दिसत, मीडियम नाही दिसत, एड टाईप नाही दिसत किंवा शाळा सेमी इंग्लिश प्रकारात आहेत की नाही ते दिसत. इथे ॲक्शनमध्ये एडिट बटन आलेलं दिसतंय आणि शेवटी खाली फायनलाइज असा टॅब दिसतोय. आता इथे आपल्याला नेमकं काय करायचं आहे, इथे UDISE प्लसची जी स्ट्रीम आहे या प्लीज सिलेक्टला जर आपण क्लिक केलं तर इथे not applicable असणार आहे, ते सर्वांसाठी नॉट ॲप्लिकेबलच आहे आणि इथे not applicable select करायचं आहे. UDISE प्लसचं मीडियम इथे निवडायचं आहे. आता इथे जरी माझे 3 मीडियम दिसत असले तरी मला सर्वात पहिले जाऊन UDISE प्लसमधलं मीडियम कमी करायचं आहे किंवा हे मीडियम कमी करण्यासाठी आपल्याला डिस्ट्रिक्ट कॉम्प्युटर प्रोग्राम यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि इथे एकच मीडियम आलं पाहिजे, जी शाळा आपली ज्या माध्यमातली आहे ते माध्यम आपल्याला इथे निवडायचं आहे. आता इथे मी परत तंतोतंत जे माध्यम आहे ते माध्यम इथे निवडतोय आपल्याला नमुन्यासाठी दाखवण्यासाठी हे माध्यम इथे निवडलेलं आहे. त्यानंतर एड टाईप निवडायचा आहे, जी शाळा आपली कोणत्या अनुदान प्रकारामध्ये आहे तो एड टाईप इथे निवडायचा आहे. ऑलरेडी ही शाळा जिल्हा परिषदची असल्यामुळे ही एडेड आहे किंवा आपल्याकडली जी शाळा असेल ती कोणत्या अनुदान प्रकारामध्ये आहे याची माहिती अचूक घ्यायची आहे आणि तो पर्याय इथे निवडायचा आहे. त्यानंतर आपली शाळा सेमी इंग्लिश आहे का याला येस नो प्रकारामध्ये माहिती विचारलेली आहे, असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे आणि ही माहिती आपल्याला अपडेट करायची आहे. डिव्हिजन डाटा not found असं आलेलं आहे, याला ओके करूयात. आता बऱ्याचदा आपल्याला काय होतंय की असे टेक्निकल एरर भरपूर येताना दिसत आहेत, त्यामुळे थोडंसं पॅनिक न होता आपल्याला ही माहिती पुन्हा पुन्हा UDISE प्लसला जाऊन चेक करायची किंवा चेक करत करत इथे यायचं आहे. अपडेटला क्लिक केल्यानंतर आपल्याला डिव्हिजन डाटा अपडेटेड सक्सेसफुली असा एक पॉपअप येईल, याला ओके करूयात. ओके केल्यानंतर आपल्याला डिव्हिजन डाटा या ठिकाणी आलेला दिसेल. या ठिकाणी इयत्ता पहिलीसाठीचं जे डाटा आहे तो आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानंतर पुढे परत या एडिट टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्टँडर्ड 2 साठी आपल्याला आता पुढे डिव्हिजन निवडायचं आहे. इथे स्टँडर्ड 2 आलेलं आहे, डिव्हिजन ए आलेले आहे, UDISE stream not applicable आलेलं आहे, UDISEचं मीडियम निवडायचं आहे. त्यानंतर अनुदान एडेड आहे, ऑलरेडी ते आलेलं आहे. सेमी असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. ही माहिती दरवेळेला आपल्याला अपडेट करायची आहे. दरवेळेला आपल्याला ही जसजशी माहिती आपण अपडेट करू प्रत्येक वर्गणी आहे. आता हे पण एवढं सोपं नाही, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे दरवेळेला काही ना काहीतरी टेक्निकल एरर इथे मला आलेले दिसत आहेत. आता या ठिकाणी पुन्हा मी लॉग इन केलेलं आहे, पुन्हा 2 इयत्तांची माहिती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तत्पूर्वी आणखी एक महत्त्वाची माहिती मला इथे सांगायची की आपल्याला स्टुडंट मॉड्यूलवर जाऊन हे जे तुकडीचे जे प्रकार आहेत हे आपल्याला स्टुडंट SDMS पोर्टलला जायचं आहे. UDISE प्लसच्या इथे गेल्यानंतर सेक्शन मॅनेजमेंटवर जायचं आहे. सेक्शन मॅनेजमेंटमध्ये आपल्याला इथे एक्सपांड ऑल सेक्शन जर केलं तर आपल्याला जितक्या काही आपल्या तुकड्या क्लासेस जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिसतील, कारण इथलीच माहिती इकडे शो झालेली आहे. आणि यानंतर आपल्याला हे जे सेक्शन आहे हे या सत्रामधलं काही दिवसातच बंद होणार आहे आणि नवीन सेक्शनसाठी आपल्याला पुन्हा मंजुरी घेणे किंवा या गोष्टी सगळ्या इथे नोटिफाय केलेल्या आहेत, ते आपण वाचू शकता. परंतु याचप्रमाणे माहिती आपल्याला इथे आलेली दिसते. आता आपल्याला पुन्हा नवीन इयत्ता सिलेक्ट करायची आहे. त्यासाठी आपण परत या तिसऱ्या इयत्तेतल्या एडिट बटनाला क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपल्याला ते थर्ड आलेले दिसते, डिव्हिजन ए आलेली दिसते. आपल्याला माध्यम निवडायचं आहे. आपला एड टाईप ऑलरेडी एडेड आलेला आहे. सेमी इंग्लिश आहे का ही इयत्ता किंवा ही तुकडी, याला येस नो करायचं आहे आणि पुन्हा अपडेट करायचं आहे. हा डाटा पुन्हा फेच होईल. फेच झाल्यानंतर आपल्याला पुन्हा दुसऱ्या जो काही वर्ग पुढचा आहे त्या पुढील वर्गाला क्लिक करायचा आहे, तो इथे येईल. त्या तुकडीचं माध्यम, त्या इयत्तेचं माध्यम निवडायचं आहे. सेमी इंग्लिश असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. इथे अपडेट म्हणायचं आहे. हाही डाटा आपल्याला अपडेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर असंच शेवटचा जो वर्ग आहे याला देखील एडिट करायचा आहे. एडिट केल्यानंतर तो इथे येईल. UDISE प्लसचं मीडियम निवडायचं आहे. त्यानंतर टाईप निवडायचा आहे, अनुदानाचा प्रकार निवडायचा आहे. सेमी इंग्लिश असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. याला देखील अपडेट म्हणायचं आहे. ही डिव्हिजन डाटा आपला अपडेटेड सक्सेसफुली होईल. आणि अशा पद्धतीनं सर्व वर्गांपुढे standard wise, division wise, stream wise, medium wise. आता हे मीडियम फार महत्त्वाचं आहे. इथे पहा, सर्वांपुढं आपलंच मीडियम आलंय का नाही ते एकदा चेक करायचं आहे. एड टाईप, अनुदानाचा प्रकार कसा आहे तो पाहायचा आहे. सेमी इंग्लिश आहे किंवा नाही आहे हेही एकदा चेक करायचं आहे. ही संपूर्ण माहिती तपासून किंवा अशा पद्धतीने इथे डाटा अपडेट करून घ्यायचा आहे, डाटा फेच करून घ्यायचा आहे. आणि तो डाटा फेच झाल्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी फायनलाइज या बटनाला क्लिक करायचं आहे. फायनलाइज केल्यानंतर आपल्याला इथे मुख्याध्यापक यांचा मोबाईल नंबर आणि त्यांचं नाव इथे टाकून घ्यायचं आहे. मुख्याध्यापक यांचा मोबाईल नंबर आणि त्यांचं नाव इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर aided partially aid division document इथे टाकायचं आहे. आपल्याला इथे ऑर्डर टाईपमध्ये गव्हर्नमेंट ऑर्डर आहे, डेप्युटी डायरेक्टरची ऑर्डर आहे किंवा एज्युकेशन ऑफिसरची ऑर्डर आहे. तर मुळातच आपली जिल्हा परिषदची शाळा आहे, हा टॅब इथं येणं आवश्यक नव्हता पाहिजे किंवा हा टॅबची इथे आवश्यकता नव्हती जिल्हा परिषद शाळेंसाठी, कारण ऑलरेडी एडेड स्कूल आहे, त्यामुळे इथे ही आवश्यकता नव्हती. तरी पण आपण एक डेमो म्हणून इथे एज्युकेशन ऑफिसर निवडूयात आणि समजा एक तारीख आपण इथे निवडूयात, जी काही ऑर्डर डेट असेल, एक डेमो तारीख आपण इथे निवडणार आहोत. आता याला जर क्लिक केलं सबमिटला तर आपल्याला please fill all inputs for aid division document upload. आपल्याला इथे काही ना काहीतरी डॉक्युमेंट इथे अपलोड केल्याशिवाय आपली ही जी माहिती आहे, डिव्हिजनची जी माहिती आहे ती पुढं फॉरवर्ड होणार नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आता याच्यावर सोल्युशन इथे काहीतरी डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यासाठी आपल्याला परत जायचं आहे युडायस पोर्टलवर. इथे गेल्यानंतर प्रोफाईल अँड फॅसिलिटीजच्या लॉग इनला आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इनला क्लिक केल्यानंतर आपल्या इथले जे काही युजर ID password जो आहे तो इथे टाकायचा आहे आणि खाली दिलेला कॅप्चा भरून लॉग इन करायचं आहे. लॉग इनला क्लिक केल्यानंतर आपलं लॉग इन झाल्यानंतर इथे डाटा कॅप्चरवर आपल्याला जायचं आहे. डाटा कॅप्चरला क्लिक केल्यानंतर आपला थोडंसं खाली यायचं आहे. आपलं हेही प्रोफाईल आपण पूर्ण करायचं आहे. संपूर्ण फॉर्म आपली इथे भरलेले आवश्यक असले पाहिजे. ओव्हरऑल स्टेटस कम्प्लिटेड असणं आवश्यक आहे. सर्टिफिकेशन टॅब अजून ॲक्टिवेट झालेले नाही, त्यामुळे हे काम नंतर करायचं आहे. परंतु सध्या आपल्याला ओव्हरऑल स्टेटस कम्प्लिटेड असणं आवश्यक आहे. याला थोडंसं स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि ते स्कूल रिपोर्ट कार्ड जे आहे याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं स्कूल रिपोर्ट कार्ड इथे आपल्याला डाउनलोड झालेलं दिसेल. ते डाउनलोड झालेलं स्कूल रिपोर्ट कार्ड डाउनलोड्समध्ये डाउनलोड झालेलं आहे. आता आपण पुन्हा आपल्या वेबसाईटवर येऊयात, जिथे आपण काम करत होतो त्या जागेवर येऊयात. इथे चूज फाईलला क्लिक करूयात आणि ज्या ठिकाणी आपली जी फाईल आहे ती फाईल डाउनलोड झालेली फाईल इथे सिलेक्ट करूया. याला ओपन करूयात. ओपन केल्यानंतर ती फाईल इथे येईल. आपण इथे पुन्हा पाहू शकता ती फाईल. त्यानंतर इथे सबमिट या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. No modification or changes can be made once the data has been finalize. आपल्याला कोणत्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. त्यामुळे हे जे काही असेल ते तंतोतंत आणि ॲक्युरेट करा, कारण एकदा जर आपण फायनलाइज केलं तर यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल आपल्याला करता येणार नाही. आता आपली माहिती भरून झालेली आहे. आता सध्या आपण तात्पुरता आपल्याकडे कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंट नसल्यामुळं आपण युडायस प्लसवरील जे स्कूल सर्टिफिकेट रिपोर्ट कार्ड जे आहे ते या ठिकाणी अपलोड केलेलं आहे. त्यामुळे जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्यांनी या पद्धतीनं कार्यवाही करायची आहे. बाकी ज्या प्रकारामध्ये ज्यांना इतर ज्या शाळा आहेत त्यांच्याकडे ज्या ऑर्डर्स असतील त्या ऑर्डर्स इथे अपलोड करायच्या आहे. याला ओके करूयात. डाटा फायनलाइज झालेला आहे, याला ओके करूयात. ओके केल्यानंतर थोडंसं स्क्रोल डाऊन होईल. इथे खाली डाटा फायनलाइज असं दिसेल आणि ही संपूर्ण माहिती आपल्याला इथे आलेली दिसेल. आता आपण पुन्हा एकदा डिव्हिजन होम मेनूवर जाऊयात. होम मेनूवर गेल्यानंतर आपल्याला इथे आपली स्कूल स्टेटस फायनलाइज झालेलं दिसतंय. त्यानंतर पुन्हा जर डिव्हिजन एडवाईजला जर आपण क्लिक केलं तर आपले डाटा फायनलाइज इथे झालेला दिसतोय. आता यानंतरची जी प्रोसेस आहे ती आपल्याला सरल पोर्टलच्या विद्यार्थी लॉग इनला जायचं आहे, म्हणजे या विद्यार्थी पोर्टलवर जायचं आहे. इथे गेल्यानंतर आपल्याला एक सूचना इथं आलेली आहे. पहा, जे काही अपडेट्स होता तो अपडेट्स या ठिकाणी दिलेला आहे. इथे आल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेचं लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इनसाठी जे काही युजर ID password असेल तो पासवर्ड इथे टाकायचा आहे. हे टाकेपर्यंत जर आपल्याला ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. आता आपलं लॉग इन या ठिकाणी झालेलं आहे आणि इथे एक महत्त्वाचा अपडेट, एक सूचना या ठिकाणी आलेली आपल्याला दिसते. सन 2025-26ची जी संच मान्यता UDISE plus मधील 23 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजेपर्यंतच्या नोंद झालेल्या आणि आधार वैध असलेल्या विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार केली जाईल. म्हणजे पहा, इथे 23 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजेपर्यंतची जी नोंद झालेली विद्यार्थी आहेत, आधार वैध असलेल्या विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार केली जाईल. आणि आपल्याला जे पत्र होतं ते 20 ऑक्टोबर 2025 पर्यंतच्या पत्रानुसार तर तसं आहे, परंतु इथे पोर्टलवर जी सूचना आहे ती 23 ऑक्टोबर 2025च्या सकाळी 11 वाजेपर्यंत जे आधार वैध विद्यार्थी होते त्या संख्येनुसार संच मान्यता होईल. याला आपण थोडं क्लोज करूयात. क्लोज केल्यानंतर आपल्याला इथे स्कूल डिटेल्सवर जायचं आहे. स्कूल डिटेल्सला गेल्यानंतर आपल्याला इथे सर्वात पहिलं आपल्या प्रिन्सिपलचं नाव टाकून घ्यायचं आहे, त्यांची इन्फॉर्मेशन भरून इथे सेव्ह करून घ्यायची आहे. संपूर्ण माहिती भरून आपल्याला चेक करायची आहे, कारण या सत्रामध्ये बदल्या देखील झालेल्या आहेत, त्यामुळे मुख्याध्यापक माहितीसुद्धा इथे या विद्यार्थी लॉग इनला आपल्याला चेंज करायची आहे आणि याला सेव्ह करून घ्यायचं आहे. ही डाटा आपला अपडेटेड होईल. इथे आपल्याला मुख्याध्यापकांचं नाव आलेलं दिसतंय. त्यानंतर आपण जर दुसरा जो टॅब बघितला स्टुडंट एंट्री स्टेटसचा, तर इथे गेल्यानंतर आपल्याला जी काही विद्यार्थी संख्या आहे ती आपल्याला इथे फेच होताना दिसेल. आपण इथून अकॅडमिक इयर निवडायचा आहे, ग्रेड निवडायचा आहे, आपल्याला सर्व विद्यार्थी संख्या इथे आलेली दिसेल. त्यानंतर आपल्याला संच मान्यतेच्या या टॅबवरून इथली जी विद्यार्थी संख्या आहे ती केंद्रप्रमुख लॉग इनला फॉरवर्ड करायची आहे, परंतु याला जर आपण क्लिक केलं तर ही टॅब अजून ॲक्टिवेट झालेली आपल्याला इथे दिसत नाही, कारण सध्या अजून तरी इथे गोल गोल चक्र फिरताना आपल्याला दिसते, परंतु कोणत्याही प्रकारची कार्यवाही इथे होताना दिसत नाही. त्यामुळे इथली जी गोष्ट आहे ही संच मान्यता फॉरवर्ड करायची ही सध्या तरी ॲक्टिवेट नाही आहे. हे झाल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे आणि परत संच मान्यता पोर्टलवर जायचं आहे.
संच मान्यता पोर्टलवर देखील एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. संच मान्यता पोर्टल 5 नोव्हेंबरपर्यंत तांत्रिक कारणास्तव कार्यरत राहणार नसून स्कूल पोर्टलवरील तुकडी, अनुदान माध्यम व स्टुडंट पोर्टलवरील मुख्याध्यापक लॉग इनवर व क्लस्टर लॉग इनवरील स्टुडंट फॉरवर्ड, ज्यांचे स्कूल पोर्टलवरील तुकडी, अनुदान माध्यम माहिती अप्रूव्ह आहे, प्रक्रिया सुरू असणार असून ती प्रक्रिया प्रथम करावी. जी की आपण आता सुरुवातीला ती प्रक्रिया केली आणि नंतर इथे संच मान्यता पोर्टलवर आपल्याला येऊन ती फॉरवर्ड करायची आहे. आता या संदर्भातला ऑलरेडी आपण फॉरवर्ड कशी करायची याचा व्हिडिओ चॅनलवर केलेला आहे. आपण ती माहिती कशी फॉरवर्ड करायची हे देखील पाहू शकता किंवा यामध्ये काही चेंजेस असतील किंवा काही नवीन बदल होऊन आले असल्यास आपण त्याबाबत देखील नवीन व्हिडिओ तयार करूयात. तोपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स मी आपणासमोर घेऊन येणार आहे आणि अशाच तांत्रिक माहिती संदर्भात मी संपूर्ण डिटेल्स आपणाला देत राहणार आहे. तोपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. काही अडचण असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करायचे आहे. तोपर्यंत धन्यवाद.